Shiv Sena Uddhav Thackeray गटाच्या नेत्या सुषमा अंधारे सध्या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. ताई, संपदा मुंडे हिची आत्महत्या नसून हत्या आहे असं वक्तव्य तुम्ही केलंय.
मला संपदा मुंडे यांची इन्स्टिट्यूशनल हत्या झाली आहे का असा दाट संशय येतो. मला संशय का येतो त्याची अनेक कारणं आहेत. मुळात मी आज का पत्रकार परिषद घेतली याची तीन महत्त्वाची कारणं. एक, ज्या पद्धतीने सगळे पुरावे दडवले जातात किंवा ज्या पद्धतीने स्वतः मुख्यमंत्रीच न्यायाधीशाच्या भूमिकेत येऊन रणजितसिंह नाईक निंबाळकरांना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न काल त्यांनी करून तपास यंत्रणेवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, तो आक्षेपार्ह आहे. नंबर दोन, पीडित ही फक्त तिचं आडनाव मुंडे आहे आणि ती बीडची आहे म्हणून जर तिला त्रास दिला जात असेल, ए पी I Jaypatre आणि पाटील हे जे दोन लोक आहेत जे तिला सातत्याने तू बीडची आहेस, तुला कुठली सहानुभूती मिळणार नाही, तू बीडची आहेस, तू अमुक एका समाजातली आहेस, तुमचा समाजच गुन्हेगारी वृत्तीचा आहे, तुमचा जिल्हाच गुन्हेगारी वृत्तीचा आहे, असं म्हणून जर तिला हिनवलं जात असेल, तिला डिमोरलाइज केलं जात असेल तर याही लोकांना चौकशीच्या कक्षेत आणलं पाहिजे. मुद्दा क्रमांक तीन, मृत्यूपर्यंत तिचं जे कॅरेक्टर असेसिनेशन केलं जाते ते अत्यंत वाईट आहे. तिच्या चारित्र्यहननाचे जे प्रयत्न आहेत ते अजिबात खपवून घेण्यासारखे नाहीत, त्यामुळे त्यावर बोललं पाहिजे. मी असं का म्हणते त्याला माझ्याकडे आधार आहेत. क्रमांक एक, मृतकाची बहीण सांगते की तिच्या हातावरचं हस्ताक्षर हे तिचं हस्ताक्षर नाही. क्रमांक दोन, जी मुलगी स्वतःवरची तक्रार, स्वतः संबंधाने असणारी तक्रार, चार पानी तक्रार स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिते, ती मुलगी काय तिच्या सुसाईडची एक पान लिहू शकणार नाही का? गायब केले का कोणी? मुद्दा क्रमांक तीन, फलटणमध्ये तिचे स्वतःचं घर असताना ती त्या हॉटेलमध्ये का गेली? मुद्दा क्रमांक चार, ज्या हॉटेलमध्ये ती गेलेली आहे ते हॉटेल नेमकं रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्याच कार्यकर्त्याचं निघतं, ज्याच्यामध्ये रात्री एक वाजता ती जाते. प्रश्न पाचवा, तिची डेड बॉडी तिचे नातेवाईक येण्याच्या आधी का उचलली गेली? का थांबला नाही तुम्ही? मुद्दा क्रमांक सहा, बदने आणि बनकर यांची नावं पुढे करून दिशाभूल केली जाते का? बदने आणि बनकर स्वतः हजर कसे झाले? नेमक्या जेव्हा हाय प्रोफाईल केसेस असतात, या हाय प्रोफाईल केसमध्ये आरोपीला अटक होण्याच्या ऐवजी आरोपी स्वतः हजर होतो, ही जी मोडस ऑपरेंडसी आहे ही अत्यंत भयंकर आहे. विशेष बीड जिल्हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे, त्यामुळे ऊसतोड कामगारांच्या जिल्ह्यातल्या कामगारांचे प्रश्न या निमित्ताने ऐरणीवर आले पाहिजेत. आणि ऊसतोड कामगारांच्यासाठी ज्या पद्धतीने आत्ता दोनशे सत्याहत्तर एफ आय आर झाल्या, ही माहिती काढली पाहिजे की उपळवेच्या कारखान्यात बॉयलरमध्ये किती पडले का पाडले ते काय ते शोधलं पाहिजे.
खरं तर खरं तर ताई, तुम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एक प्रश्न उपस्थित केला होता की संपदा मुंडेंनी जी हातावरती सुसाईड नोट लिहिलेली आहे त्याच्यावरचे जे हस्ताक्षर आहे ते तिचे नाहीत असं तुम्ही म्हणताय.
ते त्यांच्या बहिणींनी केलाय दावा, त्यांची जी सख्खी, कारण त्यांचं हस्ताक्षर मला माहीत नाहीये, परंतु मयत महिलेच्या बहिणीने तो दावा केलाय की ते हस्ताक्षर तिचं नाहीये. किंवा तिचा पुढचा तो सवाल आहे की बाबा जी मुलगी चार पाणी पत्र लिहिते ती फक्त चार ओळीत संपवेल, गोपाल बदने आणि या दोनच नावं येत आहेत, पण त्या सराउंडिंगने जी बाकीची नावं आहेत त्यांचं काय? कारण ती तिच्या चारपाणी पत्रात सांगते की ए पी I जायपात्रेबद्दल बोलते, ती महाडिकबद्दल बोलते, ती राहुल धसबद्दल बोलतीये. म्हणजे एकीकडे हेल्थ डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी आणि दुसरीकडे होम डिपार्टमेंटचे अधिकारी, या सगळ्यांनी मिळून जर एक छळछावणी केली असेल तर एका पोरीचा टिकाव काय लागेल? बरं, हे काही एक प्रकरण नाही आहे. याच्या आधी दिगंबर आगवणेच्या पोरींनी आत्महत्येचा प्रयत्न केला, दिगंबर आगवणेंच्या पोरींना असाच त्रास झाला, सुदैवाने त्या वाचल्या. त्याच्या आधी नंदकुमार ननावरे त्यांनी व्हिडिओ अपलोड केला, रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव घेतलं आणि नाव घेऊन त्यांनी जीव दिला, त्याचा व्हिडिओ आहे आत्ताही. ह्या सगळ्या गोष्टी असताना मुख्यमंत्र्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना क्लीन चिट देण्याचा काल प्रयत्न केलाच कसा? काय मुख्यमंत्री रणजितसिंह नाईक निंबाळकरांना वाचवण्यासाठी तपास यंत्रणेवर दबाव आणू पाहतायत का? आणि हे असं असेल तर हे आक्षेपार्ह आहे. मला कल्पना आहे की सध्या सगळे नदी नाले ओढे ज्या पद्धतीने भाजपाला जाऊन मिळत आहेत त्यामुळे बीडमधली लोक, बीडमधले तथाकथित लोकप्रतिनिधी हे याच्यावर बोलतील की नाही? कारण बोलायचं कसं काय बरं आपल्याच बॉसच्या विरोधात? पण कुणीतरी आवाज उठवला पाहिजे आणि मी तो आवाज उठवलाय.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis सुद्धा रणजितसिंह निंबाळकर यांना क्लीन चिट दिलेलं आहे. मात्र सध्या ते संशयाच्या भोवऱ्यात आहे. तुम्ही पण म्हणतात बनकर आणि बदने जर सोडले तर आणखी कोण कोण या सर्व प्रकरणामध्ये असू शकतंय?
मी एकतर पी एस आय गोपाल बदनेचं नाव घेतलेलं आहे, मी प्रशांत बनकरचं नाव घेतलेलं आहे. त्याच्यानंतर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चौकशीच्या कक्षेत आणलं पाहिजे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे दोन पी ए, रोहित नागटिळक आणि राजेश शिंदे या दोघांनाही चौकशीच्या कक्षेत आणा. डॉक्टर अंशुमन धुमाळ जे हॉस्पिटलचे हेड आहेत, अंशुमन धुमाळ, डीवायएसपी राहुल धस यांच्याकडे तीन वेळा तक्रार केली होती, पण राहुल धसने तक्रारीची दखल घेतली नव्हती. पी आय सुनील महाडिक, जो महाडिक सांगतोय की नाही तू बीडची आहेस, तुझे काय कोणी ऐकून घेतलं जाणार नाही. महाडिकने खासदाराला सांगितलं होतं की डॉक्टर सहकार्य करत नाही. या P S I P I Sunil महाडिकनेच खासदारांकडे तक्रार केली होती की तुम्ही पाठवलेल्या लोकांना फिट सर्टिफिकेट द्यायला डॉक्टर मुंडे नाही म्हणतात. खाली ए पी I Jaypatre आणि पी एस आय पाटील हे दोघे सांगत होते की तू अमुक एका जातीची आहेस, तू अमुक एका समूहाची आहेस, तू अमुक एका जिल्ह्याची आहेस आणि त्यामुळे तुझ्याबद्दल कुठलीही सहानुभूती राहणार नाही. या संबंधाने तिने चार पाणी पत्रात लिहिलंय. माझी मागणी आहे, थेट थेट मागणी आहे की याच्यामध्ये एस I T सुद्धा नाही, उच्च न्यायालयाने समिती गठीत करावी. माझी मागणी आहे की यामध्ये या सगळ्या लोकांना, रणजितसिंह नाईक निंबाळकर सकट सगळ्या लोकांना चौकशीच्या कक्षेत घ्यावं. जे बीडच्या आडना बीडच्या नावावरून आणि आडनावावरून लोक हिनवत होते, संस्थात्मक हत्या किंवा तिच्या मृत्यूला कारण पकडत ए पी I Jaypatre आणि पी एस आय पाटील या दोघांनाही, म्हणजे पंधरापेक्षा जास्त आरोपी आहे त्याच्यामध्ये, या सगळ्या लोकांची चौकशी झाली पाहिजे ही मी थेट मागणी करते. आणि कॅरेक्टर असोसिनेशन करण्याचा प्रयत्न ज्या लोकांनी केला तो अत्यंत गलिच्छ आहे. हे वैष्णवी हगवणे प्रकरणातही झालं आणि हे आत्ताही झालं, हे वाईट आहे. एखादी महिला इतक्या अगतिक पातळीवर जाते आणि त्यानंतर मृत्यूपर्यंतही जर तिचे लचके तोडले जात असतील तर ते वाईट आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ज्या पद्धतीने तिचा आणि बनकरचा किंवा बदनेचा संबंध जोडायचा प्रयत्न केला तो अत्यंत अश्लाघ्य, अशोभनीय आहे. निंबाळकर घराण्याला शोभणारा नाही.
हा संस्थात्मक खून आहे असं सुद्धा आपण म्हणताय.
हो, हा संस्थात्मक खून आहे असंच माझं म्हणणं आहे. कारण एखादी महिला फक्त तिच्या कामाच्या ठिकाणी चोखपणे काम बजावत असताना तिला तिचं काम अडवलं जातं आणि तिला तिच्या आडनावावरून किंवा तिच्या जिल्ह्यावरून हिनवलं जातं. असं नाही होत राजे हो. अमुक एका जिल्ह्याची एक व्यक्ती म्हणून सगळेच लोक गुन्हेगार आहेत असं होत नसतं. तुमच्या एका घटनेमुळे हे एवढे दुष्परिणाम होतात. ऊसतोड कामगारांचे नेते म्हणवणारे लोक काय करत आहेत, का बोलत नाहीत ते? तुम्हाला ऊसतोड कामगारांची मतं पाहिजे असतात, वोटिंगच्या वेळेला तुम्ही गाड्या भरूभरू माणसं आणता आणि त्या माणसांचे जीव जातात, त्या माणसांवर दोनशे सत्याहत्तर एफ आय आर होतात, त्यांना अगदी जनावरासारखं मारलं जातं, पोलीस स्टेशन छळछावणी होते. या छळछावण्या बंद झाल्या पाहिजेत. आणि मुख्यमंत्र्यांनी न्यायाधीश होऊ नये. मुख्यमंत्री न्यायाधीश नाही, त्यांनी वेलफेअर स्टेटचं काम करावं.
ताई, गेली दिवस गेली काही दिवसापासून पुण्यातील जैन बोर्डिंगचा जो प्रश्न आहे तो चर्चेला जातो. यामध्ये आज पुण्यातील असेल किंवा राज्यभरात विविध जैन समाजाचे बांधव आहेत ते रस्त्यावरती उतरले. या सर्व प्रकरणाकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, एकतर चांगली गोष्ट आहे, म्हणजे तसे तर सगळेच भाजपचे लोक काय पद्धतीने गुंडागर्दी करतात, रणजितसिंह नाईक निंबाळकर ही भाजपचेच आहेत, हे सगळी प्रकरणं बाहेर येत आहेत. पण मोहोळचं प्रकरण अधिक प्रकर्षाने आलं, कारण मोहोळांना जर मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत असतील तर मोहोळांचा पण कार्यक्रम लावला पाहिजे की लावला गेलाय व्यवस्थित. अर्थात याचा अर्थ मोहोळ निर्दोष आहेत असं अजिबात नाही, मोहोळ दोषीच आहेत, पण बाकी दोषींचं काय? एकट्या मोहोळचा कार्यक्रम लावलाय, बाकीच्यांचं काय? कारण लोकमान्य सोसायटी, लोकमान्य नगरच्या तिथल्या पण जागा ज्या हडप केल्या आहेत त्यातल्या लोकांच्या सुद्धा चौकशा होणं गरजेचं आहे. चंद्रकांत पाटलांचं निलेश घायवळ प्रकरणी अजूनही सहजपणे जे प्रकरण थांबवलंय, राम शिंदेचं प्रकरण थांबवलंय, तर राम शिंदेला वाचवायला मुख्यमंत्री पुढे येतात आणि मोहोळला वाचवायला मात्र त्यावेळेला सोयीस्कर मौन बाळगतात. तर थोडंसं जरा सस्पेक्टेड नक्की वाटत राहतं. मात्र जैन धर्मियांची जागा जैन धर्मियांना परत मिळालीच पाहिजे आणि विशाल गोखलेने पाठवलेल्या मेलने भागत नाही. विशाल गोखलेच्या मेलपेक्षा थेट व्यवहार रद्द झाला हे पत्रकार परिषद घेऊन आता मोहोळने जाहीर केलं पाहिजे.
एकंदरीत आपण बघू शकतो की संपदा मुंडेचा जो आत्महत्या आहे ती आत्महत्या नसून खून आहे, तिचा खून हा संस्थात्मक केला आहे अशी प्रतिक्रिया जी आहे ते सुषमा अंधारे यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसोबत Laxman Jadhav, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.